नमस्कार, RP किचनमध्ये आपलं स्वागत आहे. तर मी आज कच्च्या कैरीची chutney बनवणार आहे. तर उन्हाळ्यात एकदम टेस्टी आणि चवदार लागते. यासाठी 2 आंबे घेतलेले आहेत, धुवून घ्यायचे आहेत. तर मी धुवून आणि स्वच्छ पुसून घेतलेले आहेत. नंतर कट करून घ्यायचे, वरचं देठ काढायचे सुरुवातीला आणि मध्यभागी कट करून घ्यायचे अशा पद्धतीने आणि वर मधली कोय काढून बाजूला टाकून द्यायची आणि वरचं साल काढून घ्यायचे पूर्ण फोडीचं. तर सुरुवातीला उभ्या आणि आडव्या आकाराच्या फोडी बनवून घ्यायच्यात. तर कांदा पण घेतलेला आहे मी एक कांदा बारीक कट करून घ्यायचा आहे. तर आता सर्व कट करून झालेलं आहे. आता खलबत्त्यामध्ये वाटण्यासाठी घ्यायचे. सुरुवातीला मी शेंगदाणे, कांदा आणि आंब्याच्या फोडी टाकलेल्या आहेत आणि थोडंसं कुटून घेणार आहे. आणि थोडंसं कुटत आल्यावर याच्यामध्ये सर्व मसाले टाकून घ्यायचे. जिरे पावडर टाकलेलं आहे, मीठ टाकायचे, लाल तिखट टाकायचे आणि कुटून घ्यायचे चवीनुसार मीठ टाकून. तर जिरे पावडरच्या ऐवजी जिरे पण टाकले तर चालतात. बघू शकता एकदम छान अशी chutney तयार झालेली आहे. तर मी आता खलबत्त्यातली बाजूला काढून घेतलेली आहे. ह्यासाठी फोडणी टाकायची चटणीला वरून. ते 1 चमचा तेल टाकलेलं आहे, अर्धा चमचा मोहरी टाकलेली आहे. आता गॅस बंद करायचा आहे. तर या चटणीवरही सर्व तेलाची फोडणी टाकून द्यायची याच्यावर आणि मिक्स करून घ्यायचे चमच्यानं. आणि भाकरीसोबत एकदम चवदार व टेस्टी लागते ही chutney. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.